CSTPS व्यवस्थापनाने शेतकऱ्यांचा वापर असलेला रिजेक्ट कोल गेट ते आवंठा डॅमकडे जाणाऱ्या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी, अन्यथा येत्या 15 दिवसात CSTPS चे एकही वाहन जाऊ देणार नाही. शिवसेना उबाठा महानगर प्रमुख तसेच माजी नगरसेवक श्री सुरेश पचारे यांचा शिवसेना स्टाईलने आंदोलनाचा इशारा. जुनी पडोली विचोडा भागातून CSTPSचा रिजेक्ट कोल वाहतुकीचा रिजेक्ट कोल गेट ते आवंठा डॅम रस्ता जातो. या रस्त्याने राखेची वाहतूक अवजड वाहनाने होत असल्याने परिसरातील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी तसेच गावात जाण्यासाठी खराब रस्त्याने प्रचंड त्रास सहन करावा लागतो आहे. CSTPSच्या राख वाहनामुळे रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यात पावसाचे पाणी भरले आहे. रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाल्याने शेतकऱ्यांना जाणे येणे मुश्किल झाले आहे. शेतकऱ्यांचा या रस्त्याच्या समस्येबाबत आतापर्यंत CSTPS प्रशासनाला वारंवार निवेदन दिले आहे, मात्र प्रशासनाने कधीच दखल घेतली नाही. या रस्त्यांबाबत खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार किशोर जोरगेवार यांना निवेदन दिले होते. खासदार आमदार यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांची दखल घेत CSTPS प्रशासनाला रस्ता दुरुस्त करण्याची सूचना दिली. मात्र CSTPSचे मुजोर अधिकारी शेतकऱ्यांच्या समस्येकडे दुर्लक्ष करीत आहे. CSTPSने या रस्त्यावर छोटा पाईपलाईन टाकण्यासाठी नाली खोदली आहे. यामुळे रस्त्याने जाणे येणे शेतकऱ्यांना कठीण झाले आहे. याचा परिणाम शेतावर होत आहे. पीडित शेतकऱ्यांच्या ज्वलंत समस्येची दखल घेत शिवसेना CSTPS प्रशासनाविरोधात आंदोलन करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचे प्रयत्न करणार आहे. CSTPS प्रशासनाने येत्या 15 दिवसात हा रस्ता दुरुस्त न केल्यास रस्त्यांवरील CSTPSची वाहतूक बंद पाडणार, असा इशारा शिवसेना शहर प्रमुख तसेच माजी नगरसेवक श्री सुरेश पचारे यांनी दिला.
CTPS वाल्यांनी श्री गेडाम साहेब यांनी एक लोखंडी पाईप रस्त्याच्या मधोमध आणून टाकला. ज्या ठिकाणून पाण्याचा प्रवाह नदीकडे जातो त्या ठिकाणी एक लोखंडी पाईप, 1 फुटाचा पाईप टाकला. त्याच्यामुळं त्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह अडून गेला. खूप मोठा प्रवाह आहे त्या ठिकाणी पाण्याचा. आणि त्यातल्या त्यात त्यांनी काय केली, पाईप बुजवण्यासाठी बोल्डर गिट्टीचा वापर न करता त्या ठिकाणी माती आणून भरली त्या पाईपावर. आणि त्या ठिकाणी माती टाकल्यामुळे गाड्या फसणं चालू झाल्या. टू व्हीलर तर निघतच नाही, पैदल चालणंही कठीण झालेलं आहे. अशा अवस्थेमध्ये त्यांनी त्या रस्त्याला आणून सोडून दिलं. त्याच्यानंतर आज सकाळी मी शेतामध्ये गेलो तर मला तो रस्ता पार करता नाही आला, पैदल नाही पार करता आला. म्हणजे एवढा मोठा त्याचा चिखल होऊन होता आणि पाणी खूप जमा होता तिथं. तर तिथं फोर व्हीलर तर निघतच नाही, एवढी अवस्था खराब करून ठेवली आहे त्यांनी. त्यामुळं मी गेडाम साहेबांना फोन केलं. गेडाम साहेबांनी म्हणलं का म्हणे काल पाणी आल्यामुळं असं दुर्घटना झाली म्हणे. अरे पण पाणी आल्यानं दुर्घटना झाली, पण तुम्ही तिथे माती भरली कशाला?
पाईप टाकलं कशाला? अरे पाईपच्या जागी तुम्ही रपटा बनवा ना त्या ठिकाणी. तुम्ही इंजिनियर आहे का हजाम आहे मला समजलं नाही अजूनपर्यंत. इंजिनियर माणूस नुसतं पाईप टाकून माती टाकतो का हो त्याच्यात? त्याच्यामध्ये तुम्ही बोल्डर गिट्टी टाका, हार्ड स्टाटा टाका त्याच्यामध्ये, त्याच्याशिवाय त्याच्यावरून वाहतूक कशी होणार? त्या ठिकाणी खूप मोठी माती पडल्यामुळं खूप घाण झालेली आहे, तिथून पैदल चालणं कठीण झालेलं आहे. आता आमची मागणी आहे 15 दिवसात त्या रस्त्याची डागडुजी करून द्यावी त्यांनी आणि त्या ठिकाणी रपटा बनवून द्यावा. रपटा नसेल चालेल, पण कमीत कमी पाईप टाकून तरी आम्हाला शेतकऱ्याला, 52 शेतकरी आहे त्या ठिकाणी, त्यांना जाण्यासाठी रस्ता निर्माण करून द्यावा. आणि जर त्यांनी असं नाही केलं तर 15 दिवसाच्या आत, 15 दिवस झाले का मी त्या ठिकाणी CTPSची एकही गाडी जाऊ देणार नाही. मुख्य अभियंता येऊ का आम्हाला जेलमध्ये टाकू, आम्ही तयार आहोत त्याच्या.